विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव डोळ्यासमोर दिसू लागल्याने तनपुरे कुटुंबाकडून सर्वसामान्य कार्यकर्त्याला दमदाटी केली जात असून भाजप उमेदवाराच्या प्रचार रॅलीत एक शेतकरी दिसला म्हणून त्याच्या शेतातील ऊस तोडणी बंद केली. एवढेच नव्हे तर अण्णासाहेब बाचकर या धनगर समाजातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला कर्डिलेंचा प्रचार करू नको, अन्यथा पुढील परिणामाला सामोरे जाण्याची तयारी ठेव अशा शब्दात फोनवरून तनपुरे कुटुंबाकडून सर्वसामान्य कार्यकर्त्याला शेतकऱ्याला दमदाटी करण्यात आल्याने राहुरी मतदारसंघात खरी दहशत, दादागिरी, गुंडगिरी कोणाची आहे हे आता या घडलेल्या प्रकारावरून लोकांसमोर येत असून तनपुरे यांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यांना त्यांचा पराभव दिसू लागला असल्याची टीका महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील कोल्हार, शिराळ, चिंचोडी, डोंगरवाडी, गीतेवाडी, डमाळवाडी, धारवाडी, पळवाडी, लोहसर, खांडगाव, जोहारवाडी या भागामध्ये कर्डिले यांचा प्रचार दौरा पार पडला. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून कर्डिले यांचे जोरदार स्वागत करण्यात येत होते. प्रचार सभेप्रसंगी कर्डिले म्हणाले, तनपुरे साखर कारखाना ताब्यात असताना स्वतःच्या कुटुंबाचा खर्च कारखान्याच्या पैशातून केला, मौजमजा केली आणि कारखान्यावर कर्जाचा डोंगर उभा करून कारखाना बंद पाडला. त्यानंतर दुसरा खासगी साखर कारखाना काढून अगोदरच्या सहकारी कारखान्यातील कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचे काम तनपुरे कुटुंबाने केले. मागील 5 वर्षात मतदारांना दिलेला शब्द या आमदाराला पूर्ण करता आला नाही, त्यामुळे या निवडणुकीमध्ये परिवर्तन होणार असल्याने तनपुरे कुटुंबाकडून आता कार्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याचे काम सुरू झाले आहे. दररोज शेकडो तरुण भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. ही निवडणूक तरुणांनीच हाती घेतली असून या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदाराला 100% घरी बसवणार असा विश्वास माजी मंत्री कर्डिले यांनी यावेळी व्यक्त केला. या सभेप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम आठरे, माजी पंचायत समिती सदस्य एकनाथ आटकर, माजी सभापती संभाजी पालवे, मार्केट कमिटी संचालक वैभव खलाटे, जय हिंद सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव पालवे, युवा नेते कुशल भापसे, बंडू पाठक, मनोज मस्के, सरपंच अनिल गीते, माजी सरपंच बाबाजी पालवे, मदन पालवे, ज्येष्ठ नेते महादेव पालवे गुरुजी, सोपानराव पालवे मेजर, कर्ण जावळे, कारभारी गर्जे, शिवाजीराव गर्जे, सुभाष डमाळे, महादेव पालवे, विक्रांत पालवे, शर्मा पालवे, किशोर पालवे, मिठू पालवे, देवेंद्र गीते, शिराळचे चेअरमन मिठू मुळे, माजी चेअरमन हनुमंत घोरपडे, संभाजी गोरे, जयदीप तुपे, बाबासाहेब कराळे, गव्हाणे मेजर, छबुराव मुळे सर, कुंडलिक गोरे, दीपक मुळे, हरिभाऊ मुळे, भैया तागड, भारत मुळे, अमोल तुपे, शरद मुळे, रवींद्र भापसे, चिचोंडीचे सरपंच श्रीकांत आटकर, उपसरपंच इम्रान शेख, बाबासाहेब गरुड, संदीप दानवे, ज्येष्ठ नेते पद्माकर आव्हाड, घनश्याम आव्हाड, आसाराम आव्हाड, बब्बू शेख, गणेश महाराज कुदळे, लालाभाई शेख, इम्रान शेख, अकबर शेख, नवनाथ पालवे, विजय आव्हाड, राजू आव्हाड, सुनील गरुड, कमलेश गुगळे, डॉक्टर रामेश्वर गीते, डॉक्टर गोरक्ष गीते यांच्यासह गीतेवाडी, डमाळवाडी, डोंगरवाडी, धारवाडी येथील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. माजी सरपंच बापूसाहेब गोरे, आसाराम आव्हाड यांनी देखील यावेळी उपस्थित राहून आम्ही भाजपा बरोबर असल्याचे यावेळी स्पष्टपणे सांगितले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
जे धनगर समाजाचे नेते अण्णा बाचकर यांची मला असं वाटतं 2 दिवसापूर्वी ही सगळी क्लिप व्हायरल झालेली, प्रत्येकाने मला असं वाटतं पाहण्याचं काम केलं असेल. त्याला जे काही ज्येष्ठ नेते प्रसादजी तनपुरे साहेब यांच्यासारख्या माणसांनी त्यांना फोन केला आणि फोन करून त्यांना धमकी दिली, जर तुम्ही आपल्याला आता कर्डिलेचं काम केलं, कर्डिल्याबरोबर जर गेले तर तुम्हाला इथं राहणंसुद्धा मुश्किल करेन, ह्या भाषेमध्ये मला असं वाटतं त्यांनी बोलण्याचं काम केलं. ते तर केलंच केलं, परंतु शिंगवे दत्ताच्या शिंगव्याला माझा दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये काही कार्यकर्ते बरं आपण पाहतो का लोकशाही ज्याला त्याला अधिकार आहे, त्या दौऱ्यामध्ये सहभागी झाले आणि त्यांना कळलं का बा आता हे कार्यकर्ते हे दौऱ्यामध्ये सहभागी झाले. त्याचा प्रसाद शुगरने ऊस तोडला होता आणि तोडल्यानंतर त्यांना स्पष्टपणे सांगितलं, आता ते ऊस तोडल्याला शिवाजी कर्डिलेला सांगा, त्यांच्याकडे घेऊन जा, ते विल्हेवाट लावतील. जर अशी लोकशाही पद्धतीने जर अशी निवडणूक जर होणार नसेल तर मला असं वाटतं मग उद्या दादागिरी दमदाटी करणारे याच माणसाला कदाचित संधी मिळण्याचं काम करते. एका बाजू तनपुरे कुटुंब आणि परिवार सांगता आम्ही सुसंस्कृत येते, आता हे सुसंस्कृत आहे का नाही हे आज आपण कालच्या धमकीवरूनच ही आपल्याला प्रत्यक्ष मतदारसंघातल्याच नाही राज्यातल्या जनतेला लक्षामध्ये येण्याचं काम केलं आहे. 5 टर्म आमदार राहिले, 1 टर्म लोकसभेचे खासदार राहिले, अशा व्यक्तीने एखाद्या समाजाचा जर एखादा कार्यकर्ता जर काम करीत असेल आणि त्याचं जर दुःख आणि त्याची जर आलं राज्य होत खरं होत असेल, ही दुर्दैवाची बाब आहे. आज तुम्हाला सांगतो का राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचा धनगर समाज हे तुमच्या उद्याच्या 23 तारखेच्या निकालाला निश्चितपणे त्यांना मताच्या रूपातून ही दिलेली धमकी दाखवून देण्याचं काम करतील याची खात्री निश्चितपणे मला वाटते.
आवश्यकता नाही, परंतु कधी कधी माणूस झोपतो आणि झोपलेल्या माणसाला कधी कधी जागा करणं गरजेचं असतं. आपण ज्या मंदिरासमोर बसलो, या मंदिरासमोर जर आपण हा सभामंडप बघितला, लोकनेते गोपीनाथराव मुंडे सभागृह, हा सभागृह मला अख्ख्या Maharashtra मध्ये एखाद्या पुढाऱ्याच्या माध्यमातून झालेला जर कोणी दाखवला तर खरंच मी त्याला 51,000 रुपयाचं बक्षीस देईन, फक्त पुढाऱ्याच्या पैशातून जर झालेला सभामंडप असेल. असं एक उल्लेखनीय काम देवीवरचा महादेव मंदिराच्या रस्त्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी आपण 500 वडाचे झाडं लावलेत, ज्या ठिकाणी आपल्याला Maharashtra तलं अग्रगण्य असं मंदिर महादेवाचं त्या ठिकाणी प्रतीक केदारनाथ सारखं मंदिर करायचंय आणि त्या रस्त्याचं काम देखील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. विकास कामाबद्दल कालच कदाचित साहेबांनाही माहित नसेल, साहेबांचे पी अशोक खाडे या गावातल्या एका डीपी जळाली होती साहेब, 2 डीपी झालेल्या आहेत. एका डीपी बद्दल आपल्याला सभा झाल्यानंतर आपल्याला एक फोन करावा लागेल, परंतु एका डीपीचा विषय अशोक खाडे साहेबांचे पी यांच्याकडे गेला आणि तातडीने 2 तासामध्ये ती डीपी त्या ठिकाणी नीट झाली. याला खऱ्या अर्थानं काम त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल की सांगितलं तर काम लगेच होतंय, असं एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळाले. आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं आपण जर पाहिलं, आज साहेब आम्ही त्या दिवशी बसल्या बसल्या हिशोब जोडला, आमच्या गावामध्ये लाडक्या बहिणीचे जवळपास 55 लाख रुपये आले. एका गावात 55 लाख रुपये आपल्या घरात येणं म्हणजे हा खूप मोठा विषय. शेतकरी मोदींची जी शेतकऱ्यांसाठी प्रति महिना जी रक्कम त्या ठिकाणी येते ती रक्कम जवळपास आपल्या गावामध्ये 15 लाख दर महिन्याला त्या ठिकाणी येतात. मुलीला शाळेमध्ये घालायचंय, त्या मुलीला 1 लाख रुपये 18 वर्षापर्यंत शिक्षणासाठी भेटतात. 18 वर्षाच्या पुढचं शिक्षण मुलींचं मोफत आहे. दवाखान्याचा विषय असेल, दवाखान्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोफत सुविधा उपलब्ध झालेली आहे. म्हणजे जर विचार केला तर वृद्ध माणसांना एखाद्या देवस्थानाला दर्शनाला जायचं असलं त्या सरकारच्या माध्यमातून 30,000 रुपयाचं त्या ठिकाणी आपल्याला मोफत पॅकेज दिलं जातं. म्हणजे लहान मुलं
हे पत्र मी स्वतः त्याला लिहून दिलं, तो मंत्री असताना त्याने बघितलं असेल का झाली मंजूर. म्हटलं झाली, आता लवकर कामाला, कारण त्या पत्रात स्पष्ट उल्लेख आहे, संदीप भालेराव नावाचे उपसचिव होते, त्यांचा स्पष्ट उल्लेख आहे की आता तुम्ही टेंडर करावं. आणि त्यांनी ते टेंडर न करता त्याच्यावर माझी त्यांची एक दोन वेळा खटखट झाली. आणि तुम्ही जर ते विनाकारण दाबून ठेवणार असेल, कारण हे डोंगर पट्ट्याचे गाव आहे, आम्हाला पाण्याचा दुसरा कोणताही सोर्स नाही. तुम्ही जर 2 वर्ष आमचा प्रश्न लांबून ठेवणार असाल, तसाच ठेवणार असाल, तर तुमच्या मंत्रिपदाचं आम्हाला काही घेणं नाही, तुमच्या आमदारकीचं नाही. साहेब, लोक आमदाराच्या मागे पळत आहेत, तुमचे मंत्री असतात त्याला सोडून दिलं, तू तुझा मंत्री तिकडला, मला घेणं नाही. तू जेव्हा आमचा पाण्याचा प्रश्न, राजकारणात कोण निवडून येईल कोण जाईल याच्याही पेक्षा आमचा पाण्याचा प्रश्न, कारण कित्येक वेळेला आमच्या बाजऱ्या सुद्धा साहेब एक बुरबुर आली असती ना तरी त्या दाणे भरले असते, असं मला 4-5 वेळा आठवत आहे. आणि आता आमच्याकडे बऱ्यापैकी फळबाग झाली. तर हे जर दुष्काळ पडला तर ह्या बागा एवढ्या शेतकऱ्यांनी आम्ही लावल्या, कारण आम्हाला खूप क्षेत्र कमी असेल.
सभामंडपामध्ये जाता, त्या सभामंडपामध्ये भाषण करता, ते सभामंडप कोणाचं आहे आधी ही चौकशी करून मग भाषण करीता. आमच्या सभामंडपामध्ये बसायचं, आमच्या सभामंडपात येऊन सावलीला थांबायचं आणि तुम्ही तिथे गप्पा मारायच्या आणि मग म्हणतात तुम्ही विरोधकांनी काय विकास केला. अरे बाबा, आम्ही काय विकास केला तुम्ही दाखवून द्या. चिचोंडीत मी तुम्हाला सांगतो, परत मतं मागायला येणार नाही. 1 रुपया, हजार 10,000 सोडून द्या, 1 रुपया डॉलरचं काम चिचोंडीत विकास झाला असेल एक स्टँडिंग आमदाराचा, मला दाखवून द्या तुम्ही फक्त. 1 रुपया कशाला म्हणते, 1 रुपया, एकही रुपयाचा निधी नाही आणि तुम्ही लाखाच्या गप्पा आणता का आम्ही आमदार लय कामाचे माणसं दाखवून द्या ना. आज तुम्ही तर खरं जातीवाद केलाय, तुम्ही तर खरं जातीवाद केलाय, दाखवून दिलाय. प्रत्येक जण तुम्ही सगळे ते फलक लोक आले इथे बोलते, जरी तुमच्याजवळ बोलत नसाल, कुठे बोलत नसाल, गावगाव पातळीवर कुजबूज करतात. साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही माहिती नसाल, मंत्री असताना मी मुंबईला गेलोय, माझ्याकडे प्रूफ आहे. आज मुंग्या सुंग्या कोणी 39 गावाच्या बाहेरचे ते येऊन इथं गप्पा मारते, वांबोरी चालला ठराव दिला नाही. ठराव माझ्याकडे प्रूफ आहे, मी पोच बी आणलेली आहे, मंत्री असताना पोच दिलेली आहे. या वांबोरी चारीसाठी गाव या ठिकाणी सहभाग करा म्हणून नाही घेतले, तुम्हाला सांगतो, जाणून बुजून टाळलं त्यांनी. आणि नंतर तुमच्या प्रयत्नातून ते वैष्णोडी बांधारा या ठिकाणी वांबोरी चारी टप्पा 2 मध्ये घेतलाय. ही लोकांना दिसतंय की कोण कामाचा माणूस आहे आणि यांच्यात काय आहे, यांच्यात मुळातच पाणी नाही. अहो आणि काय पाणी देणार आहे ते? अहो राहुरीच्या परिसरातून पाहता त्या लोकांना सांगायचं आता आपले एक व्हा, आता कुठून एक होणार आहेत तुम्ही? एक व्हा, आता आपल्याला अवघड झालंय. आणि मग आपण आपल्या राहुरी आपल्या पाथर्डी नगर मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, आपण सुद्धा एक होणं गरजेचं आहे. आता ही चान्स आहे, पुन्हा गेलेली वेळ येणार नाही. चुकाजवळ 5 वर्ष तुम्ही पाहिलात काय दिवस भोगावे लागले आपल्याला, किती त्रास झालाय. आणि तुम्हाला हे सांगतो, हे काम कार्यक्रम करतात आणि गावात लोकांना एकही तुम्हाला गावात आले तर तुम्ही विचारलं पाहिजे, 5 वर्षात तुमचा काय विकास आहे, एखादा बल्ब तरी आहे का? आणि मग तुम्ही प्रचाराला जर कोणी आलं तर त्यांना विचारलं पाहिजे, बाबा तुम्ही त्यांचा प्रचार करताय, गावात काय विकास आहे दाखवून द्या ना. गावात एखादा कुठं काम केलेलं असेल तर मी सांगतो, मी थांबवतो या ठिकाणी. काम नसताना काहीतरी गप्पा करायचे, आरोप करायचे. आता म्हणतो डोंगरही मंजूर करायला लागले, नद्याही मंजूर करायला लागले. आता वेळ गेली आणि प्रांत पाठे उतरतात प्रत्येक अंगणवाडी सेविकाला बी तुम्ही फोन करतात, दम देतात, मी नीट करीन. अरे बाबा, तू आमदार झाला तर नीट करशील ना, आमदार झाला तर ना. आता आपण आपल्या घरी बसायचं आहे तुम्ही, हे जनतेच्या लक्षात आलंय सगळं. वास्तविक पाहता या परिसरात लाईट बिल वीज मंत्री असताना अहो 39 गावात जर मंत्री असताना जर मतदारसंघाला बदनाम करायचा असता प्रत्येक गावात डिपे द्यायला पाहिजे होते. 63 ते 100 ते पटापट लेट आज लाईट दिवस आले नसते ना. सिंगल फेज डीपी प्रत्येक ठिकाणी डिपे द्यायला पाहिजे होतं. तुमच्या डिप्या सुद्धा नाहीत. आज कुठे वस्ती डीपी असतील, आवड असतील, काळ्या वस्तीवर डीपी असेल, गायकवाड वस्तीवर, त्या ठिकाणी सुद्धा डायरेक्ट साहेबांची डीपी, त्या मिलकी वस्तीवर डीपी दिली, 11 लाख रुपये त्या ठिकाणी वस्तीवर दिलेत. पण त्या ठिकाणी 10 लाखाचा 11 लाख रुपये दिले, 12 लाखाचे इन्स्ट्रुमेंट झाले म्हणून ते डीपी थांबली. असे किती डीपी आहेत आपल्या गावात, हे साहेबांचं योगदान आहे. आणि मग तुम्ही मंत्री पदात फिरला तर हवेत गेलात मित्र, हवेत चालत नसतं. सत्ता आली तर माजायचं नसतं, हे जमिनीवर चालावं लागत असतं. आणि 25 वर्ष त्यांनी आमदारकी भोगली, 5 वर्ष मंत्रीपद भोगले, कधी हवेत नाही, जमिनीवरच आणि जमिनीवर राहावं लागत. हे लोकांच्याही लक्षात आले. वीज मंत्री असताना या परिसरात तेवढे नाही सबस्टेशन म्हणले झाले, अगोदर सबस्टेशन कोणी केलं याची खात्री कर म्हणा. सबस्टेशन पहिलं झालेलं आहे, चिचोंडी जागेच्या अभावी फक्त चेंज करून शिराळा सबस्टेशन झाले, जागेच्या अभावी चिचोंडी जागा मिळाली नाही म्हणून ते सबस्टेशन पुढे गेले आणि ते जाऊन उद्घाटन करायचे. पत्र आहे, प्रूफ आहेत आपल्याकडे, जे जे कामं दिलेले आहेत शिराळा चौदाशे वर प्रूफ सगळं सांगतो, पत्र आहेत, पुरावे सगळं सांगतो. सबस्टेशन कोणाचं आहे, हे साहेबाचं योगदान आहे. आज गप्पा आणायचं नारळ फोडायचं, अरे वांबोरी चारीचा टप्पा द्यायचं योगदान कोणाचं आहे? हा, तुम्ही उठले सुटले नारळ फोडता, काय अधिकार तुम्हाला नारळ फोडायचा? हा, गप्पा आणता इकडे गावगावून जाऊन आणि तुमच्या ते पातळीच्या खालचं एक भालदार चोपदा तुमच्या हाताखाली ठेवलाय, जोराने भाषण करतोय, वाल बसून दिला, तुला येरवाल कळतं का?
खाली असतो वर असतो कळतं का? येरवाल वाल वाल कुठं असतो, येरवाल कळतं का? तो सांगतो नाही आम्ही बसून दिलाय. अरे बाबा, येरवाल मधून पाणी लिकेज, ते पाणी चाललंय. येरवाल वाल बसून दिलाय साहेबांनी, ते खात्री कर म्हणा जरा. तुझ्या डोळ्यात काही गेलंय का काय? खात्री केलं पाहिजे ना. विनाकारण कोणी उठतंय सुटतंय. तुझ्या मतदारसंघात बघ, तुझ्या गावचा विकास करता नाही आला, तुला ग्रामपंचायत ताब्यात घेता नाही आली, आणि तुझ्या गावचं बघ ना, इकडे येऊन गप्पा काय करतो? खात्री केली पाहिजे. कामाचा माणूस कोण आहे, कामाच्या माध्यमातून कोण सुखदुःखात होतो. अहो अख्खा जिल्ह्यात सगळ्या पुढाऱ्याला कामाला लावलं असेल तर साहेबांनी लावलंय. तुम्हाला माहिती आहे, पहिलं अनुभव आहे आमच्या अगोदर 30-30 35-35 वर्षापूर्वी त्या भागात काय होत होतं. सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, त्यांच्याच घरी फक्त पुढारी जायचे. सुखदुःखात काही झालं असेल तर कसं काय गावाची परिस्थिती त्यांनी सांगायचं, ओके काळजी करू नका, आम्ही बघतो गाव.
राहुरी शहरामध्ये जरा जा तुम्ही जाऊन पहा, गेले सुसंस्कृत सांगत तर लय गप्पा मारते. आता आम्हाला तर कधी बा लोक बदनामी करण्याचं काम करते, गुंड हे दादागिरी करते, दमदाटी करते. पहिल्या निवडणुकीला म्हणले कर्डिले आले तर वाळू शिल्लक ठेवणार नाही, कर्डिले आले तर गुंठभर जमीन आपली राहुरीची ठेवणार नाही. अरे त्यांना म्हणून तुम्ही शिल्लक ठेवली नाही तर कर्डिलेचा प्रश्न पुढे येतोय. सगळ्या शहरामध्ये तुम्हाला सांगतो, ज्या आपल्या शेतकऱ्याच्या जमीन येतात त्याच्यावर आरक्षण टाकायचं आणि आरक्षण टाकलं का मग आता आपला शेतकरी घाबरून जातो, काही कोटीची जमिनीची किंमत फार लाखोरच येते. आणि मग तो काय करतो, कोणीतरी त्याने ठेकेदार पाठवायचा आणि मग त्याला सांगायचं की जमीन देऊन टाका, आता आरक्षण पडलं, आता काय तुझं उपयोग राहिला नाही. आणि मग 1 कोटीची जमीन तुम्हाला सांगतो का 10 लाखाला खरेदी करायची आणि 10 लाखाला खरेदी केल्यानंतर परत तुम्हाला सांगतो का नगरपालिकेचा ठराव करून त्याचा प्रस्ताव तयार करायचा, राज्य सरकारकडे पाठवायचा आणि मग ती आरक्षण उठवण्याचं काम करायचं. अशा अनेक लोकांच्या प्रॉपर्टी लाटण्याचं काम केलं. एक प्रॉपर्टी बेकायदेशीर घेणे म्हणून जातीर नावाचा जो काय आपण एक पत्रकार होता, पत्रकाराला लोकशाही त्याचा अधिकार मांडण्याचा अधिकार आहे, त्या पत्रकाराला सुद्धा तुम्हाला गुंड पाठवून त्याची हत्या करण्याचं काम सुद्धा त्यांनीच करण्याचं काम केलं. आणि आज मात्र माझे गुन्हे वाचून दाखवायला लागले. अरे हे गुन्ह्यामध्ये घालण्याचं काम तर ह्या सगळ्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनीच माझ्यावर बेकायदेशीर केलं. मला काय कुठं काय कधी गुन्हा दाखल झाला आणि कुठं मला सजा झाली, असा काय प्रकार कुठला करायचा झाला नाही. आणि करायचं तर आम्हाला आंदोलन मोर्चे करावं लागते, त्याच्यात कधी कधी गुन्हे दाखल होतात. आता एकाही गुन्ह्यामध्ये दाखवा का कर्डिले साहेबाला कुठं महिन्याचे 2 महिन्याचे वर्षाची दबा झाली. तुम्ही एवढी हत्या करतात, तुमच्या आजोबांनी काय केलं ते सगळ्याला माहिती आहे. आणि इथं सुसंस्कृत सांगतात एक धनगर समाजाचा नेता अण्णा भास्करने, आता तुम्ही मला थोडं त्याची क्लिप पाहिली असेल. आता एक 85 वर्षाचा म्हातारा तो आपल्याला माहिती का आता दमदाटी करायला निघाला. यामुळं आता तुम्हाला सांगतो का त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. मला तर अशी भेटी वाटते का राहुरी जाव का नाही जाव, म्हणलं एखादी बाई पुढं घालायचं नाही, तोच गडी पुढं यायचा आणि कपडे फडाकल कर्डिलेने मला मारलंय म्हणून दाखवायचं. आणि सहानुभूती मिळतो काय याची मला भीती वाटायला लागली. कारण मला असं वाटतं का आता ती निवडणूक काय त्यांच्या हातात राहिली नाही. कोणी आमचं स्टेटस ठेवलं का लगेच त्याला दमदाटी. अरे आमचं सोडून द्या, रामाचं स्टेटस ठेवल्यानंतर ती सुद्धा तुम्हाला सांगतो का त्याने सांगितलं का हे स्टेटस सोडून आपल्याला काढून टाकावं करावं लागणार. मग आता तुम्ही जर रामापेक्षा मोठे असतील तर उद्या तुम्हाला सांगतो का 23 तारीखला राम काय हे दाखवून देण्याचं काम 100% होण्याचं काम होणार. अरे का तर ह्या गोष्टी जर तुम्ही करत असतील तर लोकांना अधिकार आहे. तिथं धमकी द्यायची, धमकी द्यायची, तुम्हाला मी पाहून घेतो, परत कसा राहतो शहरात, कसं काय करतो. मी म्हणलं आता सध्या काळजी करू नका, फक्त 20 तारखेच्या पेटी बंद होऊ द्या, मग कोणाचं काय करतोय तर मग मी बंदोबस्त करण्याचं काम 100% करतो म्हणलं. त्याची काय कुठल्या प्रकारची तुम्ही चिंता करण्याचं काम करू नका, कारण आपल्याला माहिती आहे का आपण लोकशाही जाणारे माणसं आहेत, परंतु त्याच्या मागे फायदा घेण्याचं काम मला असं वाटतं अशा पद्धतीने होण्याचं काम सुरू झालंय. मग आता विकास करता आला नाही आणि विकास जर केला असता तर मला असं वाटतं ही वेळ कदाचित आली नसते. आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो का 23 तारखेला निकालाची कुठल्या प्रकारची वाट पाहण्याची गरज नाही. आजच तुम्हाला सांगतो का त्याचा निकाल 100% लागला. त्याचं कारण सांगतो मी, दर वेळेला राहुरीचा निकाल, निवडणुकीचा निकाल.